नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आहे छोटीशी हवामानविषयी अपडेट. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, हवामानविषयक अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या परिसरामध्ये जर पाऊस झाला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला हवामानविषयक छोट्याशा अपडेट सतत भेटत राहतील. सोबत बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि लाईक करा. चला तर पाहूया आज आप आपण महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे पाऊस होणार आहे. महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल होऊन चांगल्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सांगली परिसरामध्ये चांगला पाऊस होऊ शकतो. तसेच सातारामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. अकलूज परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे मित्रांनो. बीडमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होऊ शकतो. अहमदनगर, औरंगाबाद, लोणार या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. मालेगावमध्ये तसेच नाशिक, नंदुरबारमध्ये पाऊस होऊ शकत नाही. जळगावमध्ये कमी पाऊस होऊ शकतो. अकोलामध्ये सुद्धा थोडासा पाऊस होऊ शकतो. अमरावतीमध्ये, नागपूर या बा विभागामध्ये वातावरण कोरडे राहणार आहे. गोंदियामध्ये सुद्धा वातावरण कोरडे राहील. चंद्रपूरमध्ये थोडा पाऊस, हलका पावसाची शक्यता आहे. तसेच पुसद परिसरात चांगल्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अकोलामध्ये कमी पाऊस होऊ शकतो, हलका पाऊस होऊ शकतो मित्रांनो. तसेच उमरखेड, नांदेड वाघाला आणि परभणी या भागामध्ये चांगल्या पाऊस शक्यता आहे. जिंतूर परिसरामध्ये सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. बीड जिल्ह्यात माजलगाव, बीड, केज, परळी या भागात चांगल्या पावसाची शक्यता दुपारनंतर वातावरणात बदल होऊन होऊ शकतो. अहमदपूर, लातूरमध्ये, लातूर जिल्ह्यात चांगला पाऊस आहे, मुसळधार पाऊस होऊ शकतो मित्रांनो. पेठमध्ये, ला लातूर परिसरामध्ये चांगला पाऊस होऊ शकतो. तुळजापूरमध्ये सुद्धा पाऊस होऊ शकतो. बार्शीमध्ये, करमाळा, जामखेडमध्ये चांगल्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तिकडे नगर परिसरात चांगल्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पैठण, श्रीरामपूर या भागामध्ये सुद्धा, औरंगाबाद, सिल्लोड या भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस होऊ शकतो. खेड, पुणे भागात चांगला पाऊस होऊ शकतो. जेजुरी परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. बारामती परिसरात चांगल्या पावसाची शक्यता आहे. इंदापूर परिसरात सुद्धा चांगल्या पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस शकतो. पंढरपूरमध्ये चांगला पाऊस होऊ शकतो. वडूज, सातारा, कराड, विटा या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवले आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस झाला असेल तर नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा. कोल्हापूरमध्ये चांगला पाऊस होण्याची आशा हवामान विभागाने वर्तवली आहे. पंढरपूर, सोलापूरमध्ये हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कराड परिसरात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच बारामती परिसरामध्ये चांगला पाऊस होऊ शकतो. फलटण परिसरामध्ये तसेच लोणार परिसरामध्ये, दौंड परिसरात चांगला पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. ही होती हवामानाविषयी छोटीशी अपडेट. तुम्हाला नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा कशी वाटली. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.